संक्रांतीला वडी करायची म्हटलं ना तर जमतच नाही, चिकटच होते, कडकच होते. परंतु आज मी तुम्हाला अतिशय पाक न करता वडी करून दाखवणार आहे. अतिशय झटपट होणारी वडी आहे आणि ज्यांना वडी करता येत नाही त्यांनासुद्धा ही वडी करता येईल. चला पटकन रेसिपीला इथे आपण सुरुवात करू. आता इथे आपल्याला तीळ घ्यायचे आहे, ती चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, निसून पाकडून घ्यायचे आणि आपल्या डब्यात भरायचे. आता इथे एक वाटी तीळ घ्यायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे. मंद आचेवरच आपल्याला तीळ छान भाजून घ्यायची आहे, करपेपर्यंत भाजायची नाही, मंद आचेवर छान भाजायची आणि खरपूस झाली की लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायची आहे. आता एक वाटी आपण तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी मी तिथे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता जर सारख्याला सारखं घ्यायचं असेल तर, पण मी ते अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. आता गूळ आपल्याला कापून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसून घेऊ शकता. एक वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे आणि तीळ आपली थंड झाली, थंड झाल्यानंतरच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीची आपली तीळ बारीक झालेली आहे आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आणि नंतर शेंगदाणेसुद्धा आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. पूर्ण मिक्सरवर आपले दोन्ही छान बारीक वाटून झालेले आहे आणि दोन्ही एकत्र करायचे, तीळ आणि शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट. आता जो आपण गूळ घेतला होता ना तो गूळ आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि सगळं हाताने मिक्स करून घ्यायचा. परंतु हाताने मिक्स केल्यानंतर सगळीकडे तो लागणार नाही, म्हणून त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला परत मिक्सरमध्ये टाकायचं तो कूट आणि मिक्सरवर थोडासा फिरवून घ्यायचा आहे. आता सगळं मी तसंच मिक्स करून घेणार आहे आणि त्याला बारीक करून घेणार आहे. आता आपली वाटण छान झालेलं आहे. तोपर्यंत काय करायचं आपल्याला प्लेटला तूप लावून घ्यायचं, ही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता इथे मी गुळाचा मुळीच पाक करणार नाही आहे, परंतु काय करायचं आपल्याला कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. 1 ते 1.5 चम्मच तुम्ही थोडंसं तूप टाकायचं आणि त्या तुपावर आपल्याला हे मिश्रण टाकून द्यायचं आहे.
आणि थोड्या वेळ फक्त 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, त्यामधला जो गूळ होईल ना तो गूळसुद्धा थोडासा वितळेल आणि घट्ट असं झालं की लगेच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपण प्लेटला तूप लावलेलंच आहे. आणि प्रेस करायचं, एका वाटीने तुम्ही छान प्रेस करू शकता. वरून थोडंसं खोबऱ्याचा किस टाकायचा आणि थोडे तीळ टाकलेले आहे, त्यामधलेच मी तीळ बाजूला काढले होते आणि तेच थोडेसे टाकायचे, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात. आणि थोडंसं सेट झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी आपल्याला काप करून घ्यायचे आहे. तर बघा मस्त आपली अशी आता वडी होणार आहे. इथे मी काप करून घेणार आहे. चौकोनीच अशा वड्या केल्या आहे, तुम्ही हव्या त्या आकाराच्या करू शकता, त्रिकोणीसुद्धा करू शकता. आपली वडी मस्त छान झालेली आहे. ही वडी इतकी सुंदर झाली आहे, तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. आणि अतिशय नरम अशी झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही वडी आहे आणि झटपट होणारी आहे. फक्त 10 मिनिटांमध्ये ही वडी तयार होते, याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. नक्की तुम्ही ह्या संक्रांतीला अशा वड्या करून बघा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडाही आवडला असेल आणि चॅनलवर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असेल तर फक्त एक